परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. मी गुड न्यूज बायबल व्हर्जन घेतलेलं आहे आणि आजचं जे अध्ययन आहे ते यशयाचं पुस्तक अध्याय 16 आणि वचन 1 ते 14 आज आपण पाहणार आहोत. यशयाचं पुस्तक अध्याय 16 वचन 1 ते 14 आपण बघणार आहोत. तर इथे आपण पाहतो की मोआब्स होपलेस सिच्युएशनबद्दल लिहिण्यात आलेलं आहे. मोआब ही एक ट्राईब होती जुन्या करारामध्ये आणि त्यांनी काय केलं की त्यांनी एक लॅम्ब घेतला आणि तो लॅम्ब जेरुसलेमच्या रूलरजवळ प्रेझेंट केला आणि त्याला विनवणी केली की तुम्ही आम्हाला शेल्टर द्या, तुम्ही आम्हाला प्रोटेक्शन द्या, कारण त्यांना प्रोटेक्शन आणि शेल्टरची खूप गरज होती. ते रेफ्युजी होते. आता मोआबासोबत असं काय बायबलमध्ये झालं ज्यामुळे त्यांना आश्रयाची गरज निर्माण झाली? असं काय त्यांनी पाप केलं त्यामुळे त्यांच्यावर अशी परिस्थिती ओढून आली होती? तर तुम्ही बायबलमध्ये मोआब आणि इदोम हे नावं बघितलेच असतील. तर या दोन ट्राईब्स होत्या, इदोम आणि मोआब. आता यांच्यामध्ये एक प्रकारची जलसी निर्माण झाली. मोआबामध्ये इदोमावर एक प्रकारची भयंकर अशी जलशी निर्माण झाली आणि या जलशीचा परिणाम खूप भयंकर झाला. म्हणून बायबल आपल्याला सांगतं की आपल्यापेक्षा दुसऱ्यांकडे एखादी गोष्ट खूप चांगली असेल तर त्यावर तुम्ही जळू नका. तुमच्याकडे जे आहे त्यामध्ये आनंदी राहा, संतुष्ट राहा आणि तुम्हाला जे पण काही हवं असेल ते परमेश्वराला मागा, पण जळू नका. जळणं हे खूप भयंकर आहे, याचे परिणाम खूप भयंकर आहेत. तर इथे मोआबानी काय केलं होतं? मोआबानी इदोमाला म्हटलं की आपण आपल्या दोघांमध्ये एक रेष आखूया, बाउंड्री लाईन आपण ज्याला म्हणतो. आणि त्यांनी करार केला होता की आपल्या दोघांमध्ये ही एक बाउंड्री लाईन आपण तयार करत आहोत. आणि त्यांनी एकमेकांना म्हटलं की शत्रूंना आपल्या प्रांतामध्ये येऊ द्यायचं नाही, तुम्ही पण शत्रूंना तुमच्या रूटद्वारे आमच्या प्रांतामध्ये येऊ द्यायचं नाही आणि आम्ही पण शत्रूंना आमच्या रूटद्वारे तुमच्या प्रांतामध्ये येऊ देणार नाही, असा त्यांचा करार झाला होता. पण काही काळानंतर असं झालं की इस्रायल आणि जुडा यांनी इदोमाबरोबर दोस्ती करून इदोमाने काय केलं, एक चोर रस्ता इदोमातून काढला आणि तो रस्ता मोआबाला कनेक्टेड होता आणि त्या रूटद्वारे इस्रायल आणि जुडा आणि इदोमाचे सैन्य हे सगळे मिळून मोआबावर अटॅक करण्यासाठी आले. आणि तेव्हा मोआबाचा जो राजा होता तो खूप घाबरला आणि त्याचं नाव होतं मेशा. आता मेशा खूप घाबरला आणि त्यांनी जेव्हा राष्ट्रावर एखादं अरिष्ट येतं, खूप मोठं भयंकर राष्ट्राचं स्वातंत्र्य घेऊन जाणारं असं संकट जेव्हा लोटतं राष्ट्रावर, तेव्हा तिथली परंपरा अशी होती मोबाईट्सची की त्यांचा मुलगा ते एका देवाला बळी चढवत होते आणि त्या देवाचं नाव आहे खिमोश. खिमोश. आता यांनी काय केलं की जो मेशा होता, जो मेशा हा एक राजा होता, त्यांनी आपल्या थोरल्या मुलाला बळी दिलं या खेमोश देवाकडे. खेमोश देवाकडे बळी दिलं आणि त्याला असं वाटलं की आता हा देव प्रसन्न झालेला आहे, मी माझ्या मुलाचा बळी दिला आहे, त्या बदल्यात हा देव आम्हाला इस्रायल, जुडा आणि इदोमाच्या सैन्यापासून वाचवेल आणि आमचं राज्य वाचवेल, असा त्यांचा अंधविश्वास खिमोश या देवावर होता. आणि म्हणूनच परमेश्वराचा क्रोध यांच्यावर पडला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इदोमाने फितुरी केल्यामुळे मोआबाच्या राजाला इदोमाच्या राजाचा खूप राग आला आणि ते इदोमाच्या राजाची मृत्यू होण्याची वेळ बघत होते, त्याच्यावर अटॅक करण्याची वेळ बघत होते. आणि जेव्हा इदोमाचा राजा मरण पावला आणि त्याला दफन करण्यात आलं, तेव्हा मोआबाने काय केलं, इदोमाची कबर खुतरली आणि तिथून त्या राजा इदोमातल्या राजाची कबर खुदरली आणि ती कबर खुदरल्यानंतर त्यातून राजाचे हाडं बाहेर काढले आणि ते हाडं बाहेर काढल्यावर त्या हाडांना भट्टीमध्ये, अग्नीमध्ये त्यांनी जाळलं. तर ही जी गोष्ट त्यांनी केली, त्यांच्या मनामधला जो राग होता तो शांत करण्यासाठी, जरी त्यांच्या शत्रूचा मृत्यू झाला होता तरी पण त्यांच्या मनाला समाधान वाटत नव्हतं. तर प्रियजनो, बरेच वेळा असं होतं की आपल्या शत्रूंचा, ज्या लोकांनी आपल्याला खूप त्रास दिला त्या लोकांचा मृत्यू पण होऊन जातो, पण तरीसुद्धा आपल्याला त्यांनी दिलेल्या त्रासाची आठवण होते आणि आपण त्यांना कर्स करतो, आपण त्यांना शिव्या देतो, आपण मनातल्या मनात म्हणतो की हा व्यक्ती खूप वाईट होता, याने आमचे एवढे एवढे वर्ष बर्बाद केले. तर आपण त्या व्यक्तीबद्दल खूप वाईट बोलतो आपल्या मनामध्ये, कारण त्या व्यक्तीने आपल्याला खूप त्रास दिला असतो. पण परमेश्वर म्हणतो की तुमचा राग मावळला पाहिजे. ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिला ते लोक जर या जगामध्ये नाही आहेत तर तुम्ही आपला राग आवरा आणि राग धरू नका. अशा प्रकारचा राग धरणं म्हणजे एक प्रकारचं पाप आहे, कारण अशा प्रकारच्या रागामुळे कुठलंही पाप आपल्या मुखाच्याद्वारे होऊ शकतं. तर आता इथे तुम्ही बघू शकता की मोआबानी इदोमावर हल्ला केला. मोआबानी इदोमाच्या राजाचे हाडं त्याच्या कबरेतून काढून जाळले. म्हणजे इतका राग त्याचा इदोमावर होता. आणि मोआबानी इस्रायलावर, त्यांच्या प्रगतीवर जलसी केली आणि त्यामुळे परमेश्वर म्हणतो की जेव्हा ते प्रार्थना करतील तर मी आपला कान देणार नाही. तर प्रियजन हो, आजच्या या वचनातून आपल्याला हे शिकायचं आहे की आपल्याला कुठल्याच गोष्टीची जलसी करायची नाही आहे. कोणाकडे जर जास्त पैसे असले, कोणाकडे जास्त सौंदर्य असलं, कोणाकडे चांगली बॉडी असली, आपण आपल्याला कम्पेअर करतो. तर आपल्याला कम्पेअर करायचं नाही आहे. कोणी बुद्धिमान असेल, आपण स्वतःला कम्पेअर करतो. परमेश्वर म्हणतो कम्पेअर करू नका. आपल्या ऑफिसमध्ये आपल्या कुलीगचा आपल्यापेक्षा जास्त पगार असेल तर आपण स्वतःला कम्पेअर करतो आणि कमी लेखतो. परमेश्वर म्हणतो तुम्हाला स्वतःला दुसऱ्याशी कम्पेअर करू नका. आपण आपल्या जनरेशनला आणि आत्ताच्या जनरेशनला कम्पेअर करतो आणि असं म्हणतो की आम्हाला या फॅसिलिटी नाही मिळाल्या, त्या नाही मिळाल्या. पण परमेश्वर म्हणतो कम्पेअर करू नका, कारण त्याची काही एक गरज नाही आहे. तुमचं गाऱ्हाणं माझ्याकडे आणा. तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा त्रास होत असेल तर माझ्याकडे या, मी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व करेल, मी तुम्हाला जस्टिस देईल, मी तुम्हाला कम्फर्ट करील, मी तुम्हाला आश्रय देईल, मी तुम्हाला रेफ्यूज देईल. आणि इदोमाचे, मोआबाचे लोक आहे ते यरुशलेमाच्या राजाकडे गेले आश्रयासाठी. पण आपल्याला आश्रयासाठी मनुष्याकडे जायचं नाही आहे. आपल्याला आश्रयासाठी कुठल्या नेत्याकडे जायचं नाही आहे, कुठल्या राजाकडे जायचं नाही आहे. तर आपल्याला आश्रयासाठी मात्र आपल्या परमेश्वराकडे जायचं आहे. जे पण काही आपले प्रॉब्लेम्स असले ते आपल्याला परमेश्वराकडे घेऊन जायचे आहे. आपण जर कुठला बिझनेस करत आहोत, त्यामध्ये आपल्याला कन्सिस्टन्सी नाही आहे, आपल्याला रोजचं सक्सेस मिळत नाही आहे, तर आपण परमेश्वराकडे आपलं ओझं आणूया आणि परमेश्वर आपले कामे सोपे करतील. आपल्या बिझनेसमध्ये आपली विक्री होऊ देईल, आपल्या बिझनेसमध्ये आपला प्रॉफिट होऊ देईल. तर जे पण काही तुमचे प्रॉब्लेम्स आहे, हेल्थ इश्यूज असेल, जे पण काही आहे, परमेश्वराजवळ आणा. आणि याने आपल्याला काय म्हटलं, त्याने आपल्याला काय म्हटलं याचा विचार करू नका. लोकांनी तुम्हाला कितीही वाईट वाटलं, लोकांनी म्हटलं की तुमचं शरीर असं आहे, तुमचे केस असे आहे, लक्ष देऊ नका, कारण ते कम्पेअर करतात. पण तुम्हाला तुमच्या पवित्र पित्याकडे बघायचं आहे की त्यांनी तुम्हाला जसं पण बनवलेलं आहे ते सुंदर बनवलेलं आहे, कारण त्यांनी तुम्हाला आकार दिलेला आहे. तर तुम्हाला लोकांचं अप्रुव्हल नाही पाहिजे, तुम्हाला देवाचं अप्रुव्हल पाहिजे. आणि देवाने तुम्हाला बनवलेलं आहे, देवाने तुम्हाला घडवलेलं आहे. तर आपल्याला कमी समजू नका, आपल्याला ब्लेस्ड समजा, कारण परमेश्वराने आपल्याला बनवलेलं आहे. म्हणून प्रियजन हो, जेलसी करू नका. एखादी गोष्ट नसेल तर प्रभूजवळ मागा. परमेश्वर म्हणतो मागा म्हणजे तुम्हाला दिल्या जाईल. चांगल्या गोष्टी परमेश्वर द्यायला सतत रेडी असतो. तर अनुभव घेऊन पहा आणि त्याला मागा. God bless you. Amen.